Jokes vinod video शेवटपर्यंत पहा. एक बाई एका वळूला तुपात तळलेल्या भाकरी खायला घालत होती. हे एका व्यक्तीनं बघितलं. त्याला वाटलं ही बाई वळूला गाय समजून खायला देते की काय. तो म्हणाला, अहो ताई, हा वळू आहे, गाय नाही. तुम्ही त्याला खायला घालताय, पण हा रोज दोन चार लोकांनी शिंग मारतो. बाई, मला माहीत आहे भाऊ की हा वळू आहे. माझा नवरा डॉक्टर आहे, त्याचा दवाखाना ह्या वळूंमुळंच चालतो. लोकांना येड्यात काढायचा सोपा उपाय म्हणजे read more. I love you पेक्षाही हृदयस्पर्शी वाक्य, अगं बारीक झालीस ग तू. रुग्ण, डॉक्टर, मला सर्दी झाली आहे, काहीतरी औषध द्या. डॉक्टर, एक काम करा, घरी जा, थंड पाण्याने आंघोळ करा आणि अंग न पुसता झोपी जा. रुग्ण, अहो तसं केलं तर निमोनिया होईल ना मला. डॉक्टर, हो, मी तेच तर सांगतोय तुम्हाला. मला निमोनियावर औषध माहिती आहे, सर्दीवर नाही, म्हणूनच तर. नवरा, माझ्या जखमेवर मीठ चोळायची तुझ्या बाबांची सवय अजून गेली नाही. बायको, का, काय झालं? नवरा, मला आज पुन्हा विचारत होते की माझ्या मुलीबरोबर लग्न करून खुश आहात ना? एक अमेरिके डॉ अमेरिकी डॉक्टर भारत आया. बस स्टैंड पर एक किताब देखते ही उसे दिल का दौरा पड़ गया. बीस रुपए की इस किताब का नाम था तीस दिन में डॉक्टर कैसे बने. बॉस, तुमचा पुनर्जन्मावर विश्वास आहे का? क्लार्क, नाही सर. बॉस, काल तुम्ही तुमच्या मामाच्या अंत्ययात्रेसाठी सुट्टी घेऊन गेला होता. त्यानंतर अवघ्या एक तासाभरातच ते तुम्हास भेटण्यास आले होते. बॉस, आज परत उशीर झाला झाला ते. क्लार्क, काल माझ्या बायकोने एका अपत्यास जन्म देऊन तिसऱ्यांदा एका नवजात बालकाची भेट मला दिली. बॉस, तिने तुम्हास त्याऐवजी एक अलाराम घड्याळ भेट द्यायला हवे होते. बॉस, अरे परत सात दिवसाच्या रजेचा अर्ज. गेल्या दोन वर्षात कोणास ठाऊक तुम्ही किती सुट्ट्या घेतल्या ते. कधी साखरपुड्यासाठी तर कधी ते सासूचे देहनवास देहावास झाल्याबद्दल. आता काय आहे? चिमणराव, सर, उद्या माझे दुसरे लग्न आहे. बॉस सूरजला, हे बघ, मी तुला ड्रायव्हर म्हणून कामाला ठेवतोय. तुझी स्टार्टिंग सॅलरी दोन हजार रुपये असेल बरं का. Suraj, thank you sir. Starting salary ठीक आहे, पण ड्रायव्हिंग सॅलरी किती असेल? बिरबलास तंबाखू खायची सवय होती, मात्र बादशाह अकबरास ती सवय अजिबात नव्हती. एकदा बादशाह अकबर आणि बिरबल तंबाखूच्या शेताजवळ जात होते. शेतात एक गाढव गवत खाताना बघून अकबर बिरबलास म्हणाले, बघ बिरबल, तंबाखू किती वाईट असते. हे गाढव देखील तंबाखूला स्पर्श करीत नाही. तसा हजरजबाबी बिरबल लगेच उत्तरला, होय महाराज, गाढव तंबाखू कधीच खात नाही. गाढव तंबाखू कधीच खात नाही. बाळ्या, मला समोरच्या गल्लीत राहणारी चिंगी खूप आवडते. पण मी मोठा झाल्यावर शेजारच्या स्वातीशी लग्न करणार. आई, असं का बरं? बेटा बाई, आई तू नेहमीच मला रा रस्ता पार करून पलीकडे जाण्यासाठी नाही म्हणतेस ना, म्हणून. बाळू, हो माझी एवढी चप्पल शिवून द्या. दुकानदार, ही चप्पल शिवणं अशक्य आहे. बाळू, अहो प्रयत्न तर करा. नेपोलियन म्हटले आहे जगात कुठलीही गोष्ट अशक्य नाही. दुकानदार, मग ही चप्पल नेपोलियनकडेच घेऊन शिवून आणा. बाळू, हा चाकू उकळवत आहेस? काळू, आत्महत्या करण्यासाठी. बाळू, मग त्याला उकळवण्याची काय गरज आहे? बाळू, त्याचं काय, इन्फेक्शन होऊ नये म्हणून. बाळू, आजोबा तुम्हाला कोणी बनवलं? आजोबा, देवानं. बरीच वर्षे झालीत ना. बाळा, आणि मला? आजोबा, तुला पण देवानीच बनवलं तीन वर्षापूर्वी. बाळ, इतक्या वर्षात देवाने आपल्यात बरीच सुधारणा केली ना हो? बारावीचा अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर शिक्षक विद्यार्थ्यांना म्हणाले, आता परीक्षा जवळ आलेली आहे. सर्व अभ्यासक्रम शिकवून पूर्ण झालेला आहे. तरीसुद्धा त्यांना काही प्रश्न वा शंका असतील त्यांनी विचारण्यास हरकत नाही. मागील बेंचवर बसलेला बाळू हात वर हात वर करून उभा राहिला आणि म्हणाला, सर, प्रश्नपत्रिका कोणत्या छापखान्यात छापायला दिल्या आहेत हो? बायकोशी भांडण झाल्याने वामनरावांना जेवायला बसण्याऐवजी रागारागात आवराआवरी करून ऑफिसला जाण्याची तयारी सुरू केली. काही खाणार आहात का? बायकोनं विचारलं. विष दे विष, वामनराव म्हणाले. इतर इथंच खाणार की डब्यात देऊ? बायकोने शांतपणे विचारले.
बायकोला आपल्या काम कमाईतील शंभर टक्के द्याल तर तुम्हाला दहा टक्के सुख मिळेल. गर्लफ्रेंडला आपल्या कमाईतील दहा टक्के द्याल तर तुम्हाला शंभर टक्के सुख मिळेल. नीट विचार करा, कारण पैसा तुमचा आहे. जागा ग्राहक जागा. बायकोने बातमी दिली, एका माणसाने सायकली ऐवजी आपल्या बायकोला विकलं. नवरा, खूपच मूर्ख आहेत. मी तर कारच्या कमी गोष्टी केली असती नसती. बायको, मी जिथे पण पैसे ठेवते तेच रो राजू चोरून घेतो. काय करू? नवरा, तू आता पैसे नोटबुकमध्ये ठेवून सुरू करून दे. मला माहीत आहे की राजू नोटबुकला कधीच हात लावत नाही. बायको, माझ्या हातून तुमचा निळा शर्ट जळाला. नवरा, हरकत नाही, माझ्याकडे तसाच एक शर्ट आहे. बायको, म्हणून तर त्या शर्टचा तुकडा कापून ह्या शर्टला जोडला.